Vinod Tawde यांची प्रतिक्रिया अतिशय महत्त्वाची असेल, कारण ते नेमके या हॉटेलमध्ये कशासाठी गेले, ही पाकिटं त्यांच्यासोबत कशासाठी होती, अचानक बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते तिथे का पोहोचले, असे एक न अनेक प्रश्न खरे तर या संपूर्ण प्रकरणावरून उपस्थित झालेले आहेत. तर बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी मोठ्या प्रमाणात गर्दी या ठिकाणी केलेली आहे. मात्र सध्या आपण दोन अतिशय महत्त्वाची दृश्य पाहतोय. पहिल्या दृश्यांमध्ये आपण पाहतोय Vinod Tawde उपस्थित आहेत आणि पैसे वाटप केल्याचा आरोप केला जातोय. तर दुसऱ्या दृश्यांमध्ये आपण उद्धव ठाकरे यांना बघू शकतोय. तुळजाभवानी देवीचं दर्शन घेण्यासाठी उद्धव ठाकरे हे आता दाखल झाले, त्या दरम्यानचे आपण दृश्य पाहतोय. मात्र विरारमधली ही घटना निवडणुकीच्या तोंडावरती अनेक प्रश्न उपस्थित करणारी घटना आहे, कारण Vinod Tawde यांनी स्वतः, जे की भाजपचे अतिशय वरिष्ठ नेते आहेत, त्यांनी पैसे वाटले असा आरोप केला जातोय. त्यामुळे अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. विरार पूर्वमधल्या विवांत या हॉटेलमध्ये हा संपूर्ण प्रकार घडला अशी माहिती आहे. तर Vinod Tawde या ठिकाणी उपस्थित असताना बहुजन विकास आघाडीचे काही कार्यकर्ते या ठिकाणी दाखल झाले आणि Vinod Tawade यांच्या जवळ असलेली, त्यांच्या शेजारी असलेली बॅग जेव्हा उघडून बघितली तर त्यामध्ये काही पैशांचे पाकिट आहे असा आरोप बहुजन विकास आघाडीकडून त्यांच्या कार्यकर्त्यांकडून केला जातोय. त्यामुळे या संपूर्ण प्रकरणाच्या चौकशीअंती नेमकं काय सत्य समोर येतं हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल, कारण भाजपकडून तर या संपूर्ण आरोपांचं खंडन केलं जात आहे. मात्र Saam TV चे आपण ही एक्सक्लुझिव्ह दृश्य बघतोय, ज्यामध्ये बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांच्या हातात काही पाकिटं बघायला मिळत आहेत. त्यामुळे ही पाकिटं नेमकी कसली आणि बहुजन विकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी केलेला आरोप अनेक प्रश्न उपस्थित करणार आहे. आपण पाहतोय यावेळेस कार्यकर्त्यांच्या हातात काही पैशांच्या नोटा सुद्धा आपण पाहतोय. ही Saam TV चे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहेत. या हॉटेलमध्ये नेमकं काय घडलं हे आपण या दृश्यांमध्ये बघतोय. पोलिसांचा कडेकोट बंदोबस्त तैनात आहे, मात्र आता पोलिसांनी सुद्धा अद्याप कुठलीही प्रतिक्रिया दिलेली नाहीये. Vinod Tawde यांच्यासोबत सुद्धा आमच्या प्रतिनिधींनी बातचीत करण्याचा प्रयत्न केला, मात्र Vinod Tawade यांनी सुद्धा या संदर्भात काहीच प्रतिक्रिया दिलेली नाहीये. त्यामुळे आता उद्या मतदान होणार आहे आणि अगदी मतदानाच्या एक दिवस आधी शिवाय काही तास आधी अशा प्रकारची घटना समोर येणं संशयास्पद आहे. बहुजन विकास आघाडीचे कार्यकर्ते अनेक गंभीर आरोप करतायत आणि या ठिकाणी पैसे वाटप केले जात आहे असा आरोप केला जातोय. विरारमध्ये Vinod Tawde यांनी पैसे वाटल्याचा बहुजन विकास आघाडीचा आरोप आहे. विरार पूर्वमधल्या विवांत हॉटेलमध्ये राडा झाला. आपण नेमकं काय घडलं बघणार आहोत, मात्र या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत महाविकास आघाडीच्या सुषमा अंधारे या जोडल्या गेलेल्या आहेत. सुषमाताई, आपण बघतोय आता महायुतीकडून पैसे वाटप केले जात आहे असा आरोप वारंवार आपल्याकडूनही करण्यात आलेला होता, मात्र आता विरारमधली ही दृश्य समोर येत आहे. Vinod Tawde उपस्थित आहेत आणि काही पाकिटं दिसत आहेत. काय आपली प्रतिक्रिया?
सुषमाताई, माझा आवाज आपल्यापर्यंत पोहोचतोय?
हॅलो.
हा ताई, वारंवार महायुतीकडून पैसे वाटप केले जातात असा आरोप आहे.
हा, या पद्धतीने व्हिडिओ सापडणं आणि विशेष म्हणजे भाजपाचे राष्ट्रीय नेते, भाजपाच्या केंद्रीय स्तरावर काम करणाऱ्या व्यक्तीचा व्हिडिओ सापडणं, जे सत्तास्थानी असणाऱ्या भाजपाचा व्हिडिओ सापडणं आणि तोही केंद्रीय नेत्याचा, हे कमालीचं धक्कादायक आहे. आणि जर अशा पद्धतीने व्हिडिओ मिळत असतील तर ही संपूर्ण निवडणूक निपक्षपाती, निरपेक्ष आणि पारदर्शक पद्धतीने पार पडणार आहे यावर आम्ही कसा विश्वास ठेवावा? म्हणजे आम्ही गेली अनेक वर्ष जी पेरणी करतोय, काम करतोय, गेली 15-20 दिवस आम्ही रात्रीचा दिवस करून प्रचार करतोय, मेहनत घेतोय, आणि जर कोणी रात्रीतनं येऊन असा पैशांचा पाऊस पाडत असेल तर निवडणूक आयोग, आचारसंहिता या सगळ्या गोष्टींना काय अर्थ होतो?
सुषमाताई, मात्र भाजपकडून या सर्व आरोपांचं खंडन करण्यात आलेलं आहे. Vinod Tawde यांनी देखील कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. काय आपल्याला वाटतं नेमकं या संदर्भात?
बहुजन विकास आघाडीचे हितेंद्र ठाकूर यांचं स्टेटमेंट फार मोठं प्रमाण आहे. बहुजन विकास आघाडीचे लोक तिकडे गेले होते, त्याचे व्हिडिओ समोर आलेले आहेत. एवढं सगळं सूर्यप्रकाशा इतकं सत्य असताना भाजपकडून या गोष्टींचा कांगावा करणं म्हणजे सौ चुहे खाके बिल्ली चली हज को असा हा कार्यक्रम आहे.
निश्चितच अगदी निवडणुकीच्या तोंडावर उद्या मतदान होणार आहे, आज पैशांचं वाटप केलं जात आहे, काय म्हणाले या संदर्भात?
नाही, ह्या सगळ्या निवडणूक म्हणजे तेच ना की आम्ही म्हणजे विचारधारेची काही लढाईच राहिली नाही. निवडणुकीचा प्रचारासाठीचा जो वेळ दिला जातो त्या प्रचारालाही काही अर्थ नाही. जिसकी लाठी उसकी भैंस, त्याच्याकडे करोडोने पैसे आहेत, तो कुणीही निवडणूक जिंकू शकतो. मग प्रचार यंत्रणा, उमेदवारीचा अर्ज भरणे, आचारसंहिता या गोष्टींना अर्थ काय उरतो? मग निवडणूक आयोग नावाची यंत्रणा कशासाठी आहे की ती फक्त विरोधकांना वेठीस धरण्यासाठी आणि विरोधकांचे हेलिकॉप्टर तपासण्यासाठी पुरते आहे का ती?
मग या संदर्भात आता आपली नेमकी पुढे भूमिका काय असणार आहे?
निश्चितपणे आम्ही पक्षाकडून निवडणूक आयोगाकडे दाद मागू, पण निवडणूक आयोग आम्हाला खरंच पारदर्शक आणि निपक्षपातीपणे न्याय देईल का याची परत आम्हाला शंका वाटते. पण आम्ही आमच्या पक्षाकडून कायदेशीर कारवाई करू.
निश्चितच चौकशी अंती सत्य समोर यावं ही अपेक्षा. धन्यवाद सुषमाताई, तुम्ही आमच्यासोबत बातचीत केली यासाठी.